विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण नगरपालिका इलेक्शन 2025 या निमित्ताने एक मीटिंग बोलवली गेलेली आहे. या मीटिंगमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत गाळे बांधण्यापासून तर आत्तापर्यंत प्रदीपदादा गारटकर यांनी आपल्याला वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे, हे आपणा सर्वांना माहीत आहे. याच विषयाला पुढे जाऊन आपल्या बऱ्याच समस्या आहेत. आपण गेले काही वर्ष या समस्यावरती चर्चा करत आहोत, नगरपालिकेशी भांडत आहोत. आता ती वेळ येऊन पोचली आहे की आपल्याला योग्य न्याय देऊन आपला प्रश्न मार्गी कोण लावू शकतो आणि हा प्रश्न मार्गी लावण्याकरता आपल्याला दादांची किती गरज आहे. 1994-95ला आपण हे गाळे बांधले. अगोदर ह्या गाळ्याच्या जागी टपऱ्या होत्या आणि टपऱ्या अगदी अत्यव्यवस्थ अवस्था चांगली नव्हती. दादा 92ला अध्यक्ष झाले आणि त्यांनी ठरवलं की आपल्या इंदापूरला टपरीचं इंदापूर असं नाव घेतलं जातं. हे जे टपरीचं इंदापूर नाव होतं, हे नाव मिटवण्याकरता दादांनी आपल्या सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि सर्वांशी चर्चा करून जेवढा बांधकामाला खर्च येतो तेवढाच खर्च आपल्याकडनं डिपॉझिट कुठे घ्यायचा आणि हे बांधकाम करायचं असं तेव्हा ठरलं. पण त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की गाळेधारकांकडं तेवढेही पैसे नव्हते आणि तेवढे पैसे नसल्यामुळं आपणा सर्वांना काही हप्त्या हप्त्याने, टप्प्याटप्प्याने ते पैसे देण्याची मुभा देण्यात आली. पण आपला बांधकाम थांबून चालू शकत नव्हतं. म्हणून त्यावेळेच्या तत्कालीन अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांनी जनता बँकेशी संधान साधलं. जनता बँकेकडून आपण TOD म्हणजे कर्ज स्वरूपात एक कर्ज घेतलं 50 लाख रुपये त्यावेळेस. आणि ह्या कर्ज रूपामध्ये आपण ते सगळ्या टपऱ्या काढल्या. तुम्हाला काही दिवस स्थलांतर सांगितलं आणि तिथं आपण हे 4-5 मोठे मोठे शॉपिंग सेंटर बांधण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात केली.
कामाला सुरुवात करून काम झपाट्याने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. उद्देश हाच होता की आमच्या सगळ्या व्यापारी बंधूंना जास्त दिवस बाहेर राहता येऊ नये, स्वतःच्या मालकीच्या गाळ्यात लवकरात लवकर त्यांनी एंट्री करावी, आपला व्यवसाय धंदा चांगला वाढावा, या दृष्टीने त्यावेळेस हा निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयाला मी साक्षीदार आहे. तुमची पहिल्या मीटिंगपासून तर मी सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहे. ते गाळे बांधले, ते गाळ्याचा प्लॅन काढण्यापासून, त्याची मंजुरी आणण्यापासून, ते बांधकाम करून घेण्यापासून हे सगळं त्यावेळेस मी केलेलं आहे. हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि आपण ते 6 ते 7 महिन्यामध्ये हे गाळे बांधले, ते पण चांगल्या उच्च प्रतीचे, चांगल्या दर्जाचे आपण गाळे बांधले आणि हे गाळे आपल्या सर्वांना देण्यात आले. आपण सर्वांना माहीत आहे की जेव्हापासून हे गाळे आपल्या ताब्यात मिळाले तेव्हापासून आपल्या धंद्याची प्रगती ही पहिल्यापेक्षा नक्कीच वाढली. हे सर्व आपण मान्य करू, नक्कीच करू असं मला वाटते. ही सर्व सुविधा केल्यानंतर पुढे काही वर्षानंतर आपल्या इंदापूर नगरपालिकेची सत्ता दादांकडनं गेली आणि सत्ता गेल्यावरती शासनाच्या नियमाप्रमाणे गाळ्याचे भाडे असेल, गाळ्याचे करार असतील, या विषयावरती चर्चा सुरू झाल्या. या विषयावरती आपण सर्वांचे मतं एकमेकांची मांडण्यास सुरुवात झाली. नगरपालिका प्रशासन त्यांच्या नियमाने आपला मतं मांडत होते आणि आपण गाळेधारक आपला जे चांगलं पडेल, आपल्या दृष्टीने जे योग्य आहे अशी मतं आपण मांडत होतो. आणि ह्या गोष्टी करत असताना ह्या बऱ्याच काळामध्ये की आपल्याला खूप डिपॉझिट वाढण्यात आलं, भाडं वाढवण्यात आलं, म्हणजे आपल्याला असह्य होतं. आणि ह्याकरता आपल्या सर्वांनी एक संघटना तयार केली आणि ह्या संघटनेच्या मार्फत आपण नगरपालिकेशी तात्विक वाद सुरू केला, तत्वाप्रमाणे भांडण सुरू केलं, तुमची बाजू नगरपालिका सांगायला सुरुवात केली, तुमची बाजू कशी योग्य आहे हे पटवून द्यायला सुरुवात केली. आणि ते करत असताना तुम्हाला कोर्टात पण जावं लागलं. या गोष्टी ऐकून न घेतल्यामुळे तुम्हाला कोर्टात पण जावं लागलं, कोर्टातून दाद मागावी लागली.
ही दाद मागत असताना शासनाचं नियमप्रास्ताविक प्रस्ताव आणि आपल्याकडचे प्रस्ताव यामध्ये बऱ्याच गोष्टी जुळून घेण्यासाठी काही गोष्टी करणं आवश्यक होतं, पण त्यावेळेस त्या गोष्टी केल्या गेल्या नाहीत. त्यामुळं हा वाद अजून लांबच चालला आहे. तर आपला हे सगळे प्रश्न मिटवायचे आहेत, हे सगळे प्रश्न आपल्याला थांबवायचे आहेत आणि हे प्रश्न मिटवण्याकरता आणि थांबवण्याकरता एक सक्षम व्यक्तिमत्व कोण असेल तर प्रदीप दादा गारटकर असं आमचं मत आहे. तर तुम्ही योग्य ते आरोपी ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे पुढे जायचं आहे. हे सर्व जे आपले गाळ्याच्या म्हणजे प्रश्न आहे, गाळे गळत असतील तिथे वॉटरप्रूफ करणं असेल, गाळ्यापुढे काही पत्र्यांना होल पडले असतील ते दुरुस्ती असेल किंवा काहीच्या पायऱ्या खराब झाल्या असतील, फरशी खराब झाल्या असेल, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये येतात आणि ह्या करण्यास दुरुस्त करण्याकरता काही वेगळा फंड लागतो. आपण त्यांना भाडं भरत असतो, आपल्या भाड्यामध्ये ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे, पण तशा ते होताना दिसत नाही. आणि हे सगळं आपलं करून घ्यायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना जशी पहिल्यापासून सेवा देण्याचा प्रयत्न केला अशाच प्रकारची सेवा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आमच्याकडून करणार आहोत. आणि हा प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला सर्वांना माहीत आहे की इंदापूर नगरपालिकेच्या इलेक्शन 2025मध्ये सन्माननीय प्रदीपदादा गारटकर यांनी कृष्णा भीमा आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि ते इलेक्शन लढण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांना आपले प्रश्न सोडण्याकरता मी एकच विनंती करेल की आपण सर्वांनी प्रदीप दादांना सपोर्ट करावा. दादा आपल्या नगरपालिकेत आल्यावरती आपले प्रश्न जे आहेत ते नक्कीच लवकरात लवकर मार्गी लागतील याची खात्री तुम्हाला पण आहे आणि मला पण आहे आणि 100% हा मार्ग निघेल. तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह होतील अशी सर्वांना खात्री आहेच. आणि इथून पुढच्या काळात तुमच्या अजून काही गरजा असतील, अजून काही मागण्या असतील तर त्याही आपण विचार करून योग्य पद्धतीने कशा पूर्ण करता येतील याच्याबद्दलचे प्रस्ताव आपण देऊ शकू. तुमच्या जे कोर्टात पडलेल्या पेंडिंग पडलेल्या केसेस आहेत ते कोर्ट केसला कधीही निकाल लवकर लागत नाही, तर अशा केसेस आपण सामंजस्याने बसून मिटून घेऊ आणि त्यातून चांगला तोडगा काढून काहीतरी योग्य न्याय सर्वांना मिळेल अशी मला खात्री वाटते. आणि आपण सर्वजणांनी या गोष्टीकरता दादांना सपोर्ट करावा अशी विनंती करण्याकरता मी तुमच्यासमोर उभा आहे.
इंदापूर शहर, इंदापूर नगरपालिका या विषयावरती बोलायचं म्हटलं, दादा 15 वर्ष असताना इंदापूर शहराचं पाहिलेलं रूप आणि आता गेल्या 4 वर्षामध्ये दादांच्या माध्यमातून इंदापूर शहरात झालेली कामं, इंदापूर शहरात झाला विकास आपण सर्वांनी पाहिलेला आहे. अजूनही आपला शहर मोठ्या उंचीवर न्यायचं आहे आणि त्या उंचीवर नेण्यासाठी आपल्या सर्वांची गरज आहे. तरी आपण सर्वांनी दादांना एकमुखाने पाठिंबा द्यावा आणि दादांसारख्या एका प्रामाणिक व्यक्तीला आपण नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडून द्यावं, अशी एक छोटीशी विनंती करण्याकरता मी आपल्यासमोर उभा आहे. राजकारण चालत असतं, राजकारण होत असतं, पण हा तुमच्या दररोजच्या पोटापाण्याचा विषय आहे. या विषयावरती राजकारण करण्यापेक्षा आपल्याला काय योग्य सेवा सुविधा मिळतील हा सर्वांनी भाग बघावा आणि त्याप्रमाणे पुढे जावं आणि नक्कीच आपल्याला यामध्ये न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्तापर्यंत आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न पण मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी या गोष्टी विचार करून दादांना सपोर्ट करावा. दादांना इलेक्शनमध्ये विजय करण्याकरता आपण स्वतः आपल्या कुटुंबातील सर्वांना आपण यासाठी मार्गदर्शन करावं आणि सर्वांनी पुढे येऊन या गोष्टी विचार करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.